नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
चोकाक येथे श्री स्वामी समर्थ मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याला उत्साहात सुरुवात. चोकाक, तालुका हातकणंगले येथे श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित श्री स्वामी समर्थ मूर्ती प्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळ्याला उत्साहात सुरुवात झाली आहे. हा 3 दिवसीय सोहळा सोमवार दिनांक 24 मार्च ते बुधवार दिनांक 26 मार्च दरम्यान संपन्न होणार आहे. सोमवार रोजीच दुपारी ठीक 5 वाजता खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून बांधण्यात आलेल्या सभा मंडपाचं उद्घाटन माननीय खासदार निवेदिता माने यांच्या हस्ते झालं. यावेळी अविनाश बनगे यांच्यासह पंचक्रोशीतील मान्यवर उपस्थित होते. यानंतर 6 वाजता श्रींच्या मूर्तीची सवाद्य नगर प्रदक्षिणा मिरवणूक उत्साहात पार पडली. या मिरवणुकीत लहानांपासून थोरांपर्यंत मोठ्या प्रमाणात महिला आणि भाविक सहभागी झाले होते. श्रींच्या मूर्तीचे प्रदक्षिणा मार्गावर रंगबिरंगी रांगोळी काढून फुलांच्या पायघड्या टाकण्यात आल्या होत्या. मंगळवार दिनांक 25 रोजी सकाळी 8 वाजता पुण्यवाचन, मातृका पूजन, वास्तुपीठ पूजन, जलाधिवास तसेच संपूर्ण दिवस यज्ञयाग होणार आहे. रात्री 9 वाजता परमात्मा भजनी मंडळ अब्दुललाट यांचा भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. बुधवार दिनांक 26 मार्च रोजी सकाळी 9:15 ते 11 या वेळेत श्रींची मूर्ती प्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा पार पडणार आहे. त्यानंतर दुपारी 12 वाजता महाआरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. रात्री 9 वाजता साई समर्थ सोंगी भजनी मंडळ कोल्हापूर यांचा विशेष भजनाचा कार्यक्रम होणार आहे. या सोहळ्यासाठी सिद्धेश्वर मठ वाळव्याचे श्री श ज्ञानी 108 शिवानंद शिवाचार्य महाराज यांचं दिव्य सानिध्य लाभणार आहे. तसेच खासदार धैर्यशील माने, माजी खासदार निवेदिता माने, आमदार अमल महाडिक, आमदार अशोक माने, शैलेंद्र घोरपडे, अमोल कोरे, भाविक देशपांडे, नाना महाराज, अविनाश बनगे यांच्यासह स्थानिक सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण विधी अमरनाथ स्वामी हेरले यांच्या मंत्रोच्चारात पार पडणार आहे. या भव्य दिव्य सोहळ्याचा लाभ घेण्यासाठी श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान चोकाक यांच्या वतीनं भाविकांना उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
स्वामी समर्थ मंदिर प्रतिष्ठानतर्फे चोकाकमध्ये एक संकल्प केला होता की स्वामींचं मंदिर बांधायचं. त्या पद्धतीनं आज ते मंदिर पूर्ण झालेलं आहे आणि त्याचा प्राणप्रतिष्ठापनाचा कार्यक्रम 24, 25, 26 असा घेतलेला आहे. सदर मंदिरासाठी आम्हाला या पंचक्रोशीत व तालुक्यातून भरघोस मदत झाली. त्यामध्ये खासदार धैर्यशील माने दादा यांनी यांच्या स्थानिक लोकसभा फंडातून आम्हाला 10 लाख रुपये फंड दिला. तसेच बरेच दानशूर व्यक्तींनी या कामासाठी निधी कमी पडू दिला नाही आणि आज मंदिराची या पूर्णत्वास येऊन प्रतिष्ठापना होत आहे, याचा मला स्वामीभक्त म्हणून खूप आनंद होतो आहे. आणि भागातील लोकांना एक 8-9 गावामध्ये आपल्या इथं मंदिर नाही आणि आज हे सगळ्या लोकांच्या सोयीसाठी आणि सगळ्यांना सेवा करण्यासाठी हे मंदिराची आज प्रत्यक्ष सुरुवात होते, त्यामुळे आम्ही सगळे स्वामीभक्त आनंदित आहोत आणि इथून पुढल्या काळामध्ये या मंदिराची साठी बरेच अजून वेगवेगळ्या माध्यमातून इथं सुशोभीकरण, चिल्ड्रन पार्क वगैरे असं या परिसरात होऊन मंदिराचं सौंदर्य आणि परिसराचं सौंदर्य वाढवण्याचा आमचा प्रयत्न राहील, हेच एवढं सांगतो.
श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान चोकाक व ग्रामपंचायत चोकाक यांच्या वतीनं व परिसरातील सर्व स्वामी भक्तांच्या कृपेने आज चोकाक गावामध्ये स्वामी समर्थ मंदिर उभारण्यात आलेलं आहे आणि आज प्राण प्रतिष्ठापना मूर्तीची आणि कलशारोहणचा कार्यक्रम होणार आहे आणि सर्व परिसरातील लोकांनी, भक्तांनी याचा लाभ घ्यावा.
श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान चोकाक यांच्यातर्फे स्वामी समर्थ नूतन स्वामी समर्थ मंदिर बांधलेलं आहे. तरी या सोहळ्याचा ग्रामस्थ व गावकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा व गावाच्या श्रद्धेसाठी व अत्यंत एक चांगल्या प्रकारे मंदिर झालेलं आहे. तरी सर्वांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा. हा सोहळा आजपासून चालू होता, हा 3 दिवस चालू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.